तर फक्त गृहमंत्रीपदावरून सरकार स्थापनेमध्ये अडचण येत नसल्याचा आरोप शिवसेना खासदार Sanjay Raut यांनी केलाय. आणि इतकंच नव्हे तर फडणवीसांच्या जागी दुसरं कोणी आणलं जातंय का असा सवाल करत सत्ता स्थापनेवरून राऊतांनी महायुतीवर हा हल्लाबोल केलाय.
एका गृहमंत्री पदावरून हे सरकार लटकलेलं नाही, यामागे काही वेगळी कारण आहेत का?
काय कारण आहे? तुमच्याकडे काय माहिती? तुमच्याकडे काय माहिती?
आमच्याकडली माहिती आम्ही देऊ ना, पण फक्त एक गृहमंत्री पद हा वादाचा विषय सरकार स्थापनेमधला असू शकत नाही. अनेक राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं सरकार बनवलेली आहेत, आपल्या मित्रांबरोबर बनवली आहेत, स्वतंत्रपणे बनवली आहेत. प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नवीन लोक आणलेले आहेत. त्याच्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न लोकांपुढे पडलेला आहे ना, की वेगळा काही आहे का, की फडणवीसांच्या जागी वेगळं कोणी आणलं जातंय का, त्यासाठी थांबलंय का?
Zee 24 taas.